अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका आणि ग्रामसेवक यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता मिळण्याबाबत. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. राज्यातील बहिणींनी यासाठी अर्ज सादर केले. या योजनेमध्ये अंगणवाडी सेविकांनाही सहभागी करून घेतले. याबद्दल त्यांना प्रत्येक लाभार्थ्यांमागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. लाडक्या बहिणीच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा झाले, पण हातकणंगले तालुक्यातील नऊशे सदोतीस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे हात रिकामेच राहिले. यामुळे अंगणवाडी सेविकांमधून नाराजीचा सूर निघत आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर अधिकाधिक महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन म्हणून पन्नास रुपये प्रत्येकी अर्जामागे देण्याचे शासनाकडून सांगितले होते. अंगणवाडी सेविकांना त्या कामाचा मोबदला मिळाला नाही, तर अंगणवाडी सेविकांसह सेतू केंद्र, ग्रामसेवक, आशा स्वयंसेविकांनीही अर्ज भरले आहेत, मात्र अद्याप त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे अंगणवाडी सेविकांनी ऑनलाईन अर्ज भरले. ज्या महिलांचे अर्ज भरले त्यांच्या खात्यावर पैसा जमा झाले. त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले, पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. या संदर्भात सविस्तर माहिती दोन दिवसांपूर्वीच महिला बालविकास प्रकल्प कार्यालयाने घेतली आहे.